नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी लोकांच्या सहभागाने व पुढाकाराने मतदान टक्केवारी वाढवण्यास प्रत्येकाने कर्तव्य भावनेने प्रयत्न करून शंभर टक्के मतदान करून राष्ट्रप्रेम सिद्ध करूया राष्ट्रीय उत्सव साजरा करूया असे आवाहन तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी केले लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान टक्केवारी वाढावी यासाठी तहसीलदार कार्यालयामध्ये विविध सेवाभावी सामाजिक संस्था दिव्यांग देवदासी संस्था प्रतिनिधींच्या व्यापक बैठकींच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार मोरे धुमाळ होत्या मतदार जनजागृती संदर्भात प्रशासनाकडून विविध वैशिष्ट्यपूर्ण राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती देण्यात आली उपस्थित प्रतिनिधींच्या सूचनांची दखल घेण्यात आली कमी टक्केवारी मतदान क्षेत्रात विशेष लक्ष देण्याचे ठरले अठरा ते एकवीस नवमतदारांना प्रोत्साहन देण्याकरिता विविध महाविद्यालय सर्व धर्मगुरू शासन पुरस्कार प्राप्त क्रीडा संस्था रेशन परवानाधारक महिला बचत गट यांच्याशी संपर्क साधण्याचे ठरले तसेच भविष्यात आयोजित संवाद फेरी मानवी साखळी घोषवाक्य स्पर्धा पोस्टर प्रदर्शन सदर जाणीव जागृती उपक्रमात जनतेने कर्तव्य भावनेने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले यावेळी रेडलाइट एरियामध्ये मतदार जागृतीकरिता विशेष पुढाकार घेतल्याबद्दल भीमांगन महिला संस्था व वेशा एड्स मुकाबला परिषद संस्थांचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला प्रास्ताविक नोडल अधिकारी तथा उपशिक्षण अधिकारी गणेश भांबुरे स्वागत नायब तहसीलदार आशिष सानप यांनी केले यावेळी कृषी विस्तार अधिकारी मदन यादव बचत गट प्रतिनिधी स्मिता शेळके ब्रह्मकुमारी संस्थेचे बी डी पाटील निसर्ग संवादाचे महेश कुलकर्णी योगचे प्राध्यापक राजू देसाई साहित्यिक दयासागर बने भूपाळी ते भैरवीचे संपत कदम कृष्णात पाटोळे देवदास ट्रस्टचे अनिल मोहिते इंद्रधनु कलाविष्कार धनंजय जोशी निवडणूक साक्षरता मंचचे अमन पटेल महिला समुपदेशन केंद्राचे वंदना लोकरे ज्येष्ठ नागरिक संघ गोडसे दिव्यांग संघटनेचे यशवंत जाधव भीमांगन सुरेखा शेख आरोग्य हक्क समितीचे प्रमोद माळी माहेरचे विजय तावरे आदी उपस्थित होते मी डॉक्टर तहसीलदार आज मला आनंद आहे की माझ्या दोनशे एक्क्याऐंशी मिरज मतदारसंघामधील सर्व स्वयंसेवी संस्था एन जी ओज आणि त्याचबरोबर सर्व वेगवेगळे पदाधिकारी इलेक्ट्रल लिटरसी क्लबचे संबंधित मान्यवर यांना या ठिकाणी आम्ही आज स्वीप अंतर्गत निवडणूक प्रक्रियेमधील मतदारांचा मतदानातील टक्का वाढवण्यासाठी जी बैठक आयोजित केली होती त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सर्व स्वयंसेवी संस्था त्यांच्याकडच्या ज्या काही प्रतिक्रिया इनपुट्स आम्हाला दिलेले आहेत त्या समावेश करून खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही अजून स्वीप अंतर्गतचे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीनं राबवत आहोत मी सर्व नवीन मतदार असतील त्याचबरोबर सर्व आमचे प्रौढ मतदार असतील त्यांना परत एकदा विनम्रपूर्वक विनंती करेन की दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या लोकशाहीचा जो सण आपण या ठिकाणी साजरा करतो या लोकशाहीच्या सणामध्ये सर्वांनी शंभर टक्के सहभागी होऊन आपल्या या लोकशाहीला समृद्ध करूया आपल्या मतदानातील आपला जो सहभाग आहे तो नोंदवून आपण एक समृद्ध भारत बनवण्यासाठी आपलं सहकार्य आणि आपला, आपला प्रतिसाद याच्या आम्ही अपेक्षेमध्ये दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघामार्फत आपले परत एकदा दिनांक सात मे दोन हजार चोवीसच्या मतदाना दिवशी स्वागत करत आहोत धन्यवाद